रताळ्याच्या गोड काचऱ्या. याच्यासाठी आपल्याला रताळ लागणार आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण त्याला भरपूर माती असते. त्यानंतर ते स्वच्छ पुसून घेऊन त्याच्या चकत्या करायच्या. ह्या चकत्या पुन्हा एकदा पाण्यामध्ये धुवायच्या. स्वच्छ धुवून एकदा त्याचं पाणी काढून टाकायचं. ही चकती एवढी पातळ असली पाहिजे. खूपही पातळ चकत्या करायच्या नाहीत आणि खूपही जाड चकत्या करायच्या नाहीत. बरोबर परफेक्ट एका साईजच्या अशा चकत्या करायच्या. आता हे एकूण वाटी दीड वाटी चकत्या झालेल्या आहेत. त्यानंतर पाववाटी साखर, पाववाटी शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, वेलची थोडी कुटून घ्यायची आणि मीठ घ्यायचं थोडं चवीपुरतं. आता आपण गॅसवर भांडं तापायला ठेवूया. याच्यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत. या चकत्या साजूक तुपावर करायच्या असतात. खरं तर हा पदार्थ उपवासासाठी आहे. उपवासासाठी एक पर्याय म्हणून रताळ्याच्या काचऱ्या केल्या जाऊ शकतात. याशिवाय नाश्त्यासाठी म्हणूनही करता येतात मधून अधून, किंवा मग लहान मुलांच्या डब्यातही खाऊ म्हणून देता येऊ शकतात. आता तूप थोडंसं तापल्यानंतर आपण याच्यामध्ये काचऱ्या घालूया. रताळं घेताना लक्षात ठेवायचं, रताळी किडकी असतात शक्यतो. त्यातल्या त्यात चांगली रताळी निवडून घ्यायची, थोडी मोठी घ्यायची आणि रताळ्याच्या या काचऱ्या करताना किंवा काप करताना सुरीनी एकसारख्या मापाच्या बारीक पातळ करायच्या आणि खूप पातळ नाही करायच्या, कारण मग त्याचा शिजल्यानंतर लगदा होऊ शकतो, आणि खूप जाडही नाही करायच्या, कारण ते शिजायला मग वेळ लागतो. आता तुपावरती ह्या काचऱ्या छानपैकी परतून घ्यायच्या आहेत.
आणि काचऱ्या करताना त्याची साल नाही काढायची रताळाची. रताळाची साल तशीच ठेवून काचऱ्या करायच्या, कारण चकती केल्यानंतर ती साल जी आहे ती एक प्रोटेक्शन म्हणून त्या चकतीला राहते. समजा साल काढली तर मग च सगळ्या चकत्या एका एकत्र मिश्रण होऊन त्याचा गाळ होईल शिजल्यानंतर, म्हणून ती चकती सालासह चकती करायची. आता या स्टेजला आपण इथे मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे त्याला छान चव येते. पुन्हा एकदा हलवून घेऊया, कारण ह्या करपू शकतात. याच्यात आत्ता पाणी घातलेलं नाही आहे आपण. आता थोडंसं अर्धा पेला पाव पेला पाणी घालायचं याच्यामध्ये. खूप पाणी नाही घालायचं, नाही तर याची खीर होईल. जेमतेमच पाणी घालायचं जेणेकरून वाफेवर या चकत्या शिजतील. चकत्यांना वाफ येण्यापुरतं फक्त पाणी घालायचं आपल्याला. आता शिजण्यासाठी आपण झाकण ठेवूया. आता आपण एकदा चेक करून पाहू किती शिजल्या आहेत त्या. मधून अधून हलवावं लागतं, कारण खालून लागण्याची करपण्याची शक्यता असते. अजून शिजलेल्या नाही आहेत या कर चकत्या. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. साधारण तीन चार मिनिटानंतर चकत्या ह्या शिजलेल्या असतील. आता नीट खालपासून व्यवस्थित हलवून घेऊया. आता चकती शिजली आहे की नाही एकदा टेस्ट करून बघू आपण. छानपैकी मऊ शिजलेली आहे चकती. याचा अर्थ आता सगळ्या चकत्या शिजलेल्या आहेत. पुन्हा एकदा नीट हलवूया. शिजल्यानंतर फार हलवायचं नाही, कारण त्याचा लगदा होऊ शकतो. आता या स्टेजला आपण पाववाटी साखर घालूया. साखर त्याच्यामध्ये विरघळली की हलवूया. साखरेच्या ऐवजी इथे गूळही वापरला जाऊ शकतो. गुळामुळे पण छान वेगळी चव येते.
आता त्या साखरेमध्ये रताळ्याच्या फोडी काचऱ्या शिजलेल्या आहेत. त्याचा साखरेचा गोडपणा काचऱ्यांमध्ये मुरला आहे. यानंतर आता आपण पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतोय. हे कूट अशासाठी घालायचं, एकतर कुटामुळे स्वाद वाढतो, पौष्टिकता वाढते काचऱ्यांची, शिवाय जे काही पाणी असेल थोडंफार, समजा कधी जास्त झालं पाणी शिजायला टाकताना, तर ते शेंगदाण्याचं कूट ते पाणी शोषून घेतं आणि त्यानंतर ह्या काचऱ्या कोरड्या होतात, त्यातला आसटपणा कमी होतो. आता हे सगळं मिश्रण आपण छानपैकी एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं, अगदी दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं, कारण सगळ्या चवी आपल्याला एकत्र आल्या पाहिजेत. सगळं मुरलं रताळ्याच्या किसामध्ये, रताळ्यांच्या चकत्यामध्ये सगळं मुरलं पाहिजे. आता इथे आपण वेलचीची पूड घातली थोडी. पुन्हा एकदा हलक्या हाताने आता हलवायचं आहे, फार घसाघस हलवायचं नाही आहे, नाहीतर बऱ्याचशा चकत्या मोडतील आणि मोडल्या तरी हरकत नाही, त्याची पण चव छान लागते, पण खूप लगदा नाही करायचा. या स्टेजला समजा ते कोरडं वाटलं तर थोडं तूप घातलं तरी चालू शकतं वरून. आता आपण गॅस बंद करून एक दोन तीन मिनटं ठेवूया मुरण्यासाठी. आता आपण हे एका खाण्याच्या डिशमध्ये काढून घेऊया. एकसारखं हलवून आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. चवीला अतिशय सुंदर लागतात ह्या काचऱ्या, कोणीही करू शकतं, कमीत कमी साहित्यामध्ये होणारा हा पदार्थ आहे. या झाल्या रताळ्याच्या गोड काचऱ्या.